नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इथं क्रिकेट खेळत होतो तर हा ग्राउंडवर मला साप दिसलेला आहे. तर ह्या सापाचं नाव आहे तस्कर. तस्कर जातीचा हा साप आहे, तुम्ही पाहू शकता त्याला. तर हा ह्याला तस्कर का म्हटलं जातं तर तुम्हाला त्याविषयी एक गोष्ट सांगतो. तस्कर म्हणजे चोर. चोर चोरी कसा करतो, एकदम झटकन कुणाची तरी पर्स घेणार आणि पळून जाणार, तसाच हा साप आहे. त्याचं जे खाद्य आहे बेडूक, अजून बेडूक, पाली, सरडे असं काही असेल तर त्याला एकदम झपट मारून तो पकडतो तोंडात आणि एकदम पळायला सुरुवात करतो. आणि अशा ठिकाणी एकांतात जातो की तिथं तो शांततेच त्यांना खाऊ शकतो. अशा ठिकाणी तो त्यांना नेतो आणि खातो, त्यामुळे ह्याला तस्कर म्हटलं जातं.
यूट्यूब.
तर या सापाला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकलेट सा स्नेक असं नाव आहे. ट्रिंकलेट म्हणजे अलंकार, अलंकार अलंकार म्हणजे सोनं. सोन्यावर कशी नक्षी असती तशी ह्या सापाच्या अंगावर नक्षी आहे. हे काळे काळे टिपके तुम्ही बघत असताना एकदम नक्षीप्रमाणे, त्यामुळे ते एकदम एक अलंकार असल्यासारखं दिसतात त्याच्या अंगावर. हे पुढे पुढं तुम्ही अर्ध्याच्या पुढं पाहू शकतात, त्याच्या अंगावर एकदम काळे काळे टिपकेत आणि अशी नक्षी आहे. तर त्यामुळं त्या नक्षीमुळं तो अलंकार असल्यासारखा दिसतो, त्यामुळं ह्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे कॉमन ट्रिंकलेट स्नेक. हा साप एकतर तुम्हाला कधीही चावणार नाही आणि चावलाच तर गलतीने तुम्ही त्याच्या अंगावर पाय बी पडला तरच कधी चावा घेईल आणि त्या चावण्याने तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, कारण हा एकदम बिनविषारी असा साप आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.